श्री स्वामी समर्थ हे तीन शब्द एक वेगळीच ऊर्जा शरीरामध्ये संचारते. तसेच तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, स्वामीचे हे वाक्य मनाला किती धीर देणारे आहे, हे फक्त स्वामी भक्त समजू शकतात. अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजाच्या लीला आपण सर्वजण जाणतो. स्वामीची सेवा करायची म्हणजे डोळ्यासमोर सर्वात प्रथम येतो त्यांचा तारक मंत्र. हा तारक मंत्र इतका जादुई आहे की याचा अर्थ जाणून जर कोणी मनापासून पाठ केला तर त्याला स्वामीची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही, ही पक्की गोष्ट आहे. तर चला तर मग आपण तारक मंत्राविषयी आपण जाणून घेऊया. तर तारक मंत्रा या शब्दातच त्याचा अर्थ आणि महत्त्व दडलं आहे. तारक म्हणजे तारणारा आणि मंत्र म्हणजे कोणत्याही संकटामध्ये वाचवणारा, म्हणजेच या मंत्राला स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणतात. कारण स्वामी असे आहेत जे भक्ताच्या हाकेला सदैव धावून जातात, संकटकाळी पाठीशी उभे राहतात. त्यामुळे या मंत्रात स्वामीचे महिमा सांगितले आहे. तुम्ही जर स्वामीची भक्ती करत असाल तर काय करायला हवे हे सुद्धा त्या मंत्रात सांगितले आहे. तर मग पाहूया स्वामी समर्थाच्या तारक मंत्राचा अर्थ. निशंक हो रे मना, निर्भय हो रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्य अवधूत स्मरण गामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. तर तारक मंत्राच्या पहिल्या ओळीमध्ये स्वामी काय म्हणतात माहिती आहे का? तू निशंक हो, निर्भय हो, म्हणजे कोणतीही शंका तुझ्या मनामध्ये ठेवू नको. आणि स्वामीची भक्ती करताना मनातील भीती दूर करून त्यांना समर्पित व्हायचं आहे. तेव्हा स्वामी हे अशक्यही शक्य करतील इतका विश्वास निर्माण करणारे आहे. आणि भक्तांनी स्वामीची सेवा करताना इतके ध्यानात ठेवले पाहिजे की आपण आपल्या स्वामीसाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाही आणि तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करू शकतात. आणि म्हणून अशक्यही शक्य करतील स्वामी, आणि असा अनुभव बऱ्याच सेवेकरांना आलेला आहे. तर पुढच्या ह्याच्यात काय म्हणतात? जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय, आज्ञे विनाना काळ नाणे तयाला, परलोकीही ना भीती तयाला.
तर तारक मंत्राच्या दुसऱ्या कडव्यात सांगितले आहे की स्वामी जर तुमच्या पाठीशी आहेत तर त्याची साथ आहे, तुम्हाला घाबरण्याचं काहीच गरज नाही. आणि स्वामीसोबत असताना यमाला देखील पाठ फिरवावी लागते, अशी ताकद स्वामीमध्ये आहे. आणि स्वामीच्या आज्ञेशिवाय काळसुद्धा काही करू शकत नाही. आणि केवळ भूतलावरच नाही तर परलोकीसुद्धा स्वामी तुमची साथ सोडणार नाही. उगाची भीतोशी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. तर तिसऱ्या कडव्यामध्ये सांगितले आहे की अरे तू घाबरतोस कशाला, तुझ्याजवळ स्वामीची शक्ती आहे. आणि जन्ममृत्यू ज्याच्या अधीन आहेत ते ब्रह्मांड नायक तुझे स्वामी आहेत, तू त्यांचा प्रिय भक्त आहेस आणि त्यामुळे तुला घाबरण्याची काहीच गरज नाही. स्वामीची आपल्या भक्ताप्रती असलेली माया यातून दिसून येते. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. कितीदा बोल त्यानीच दिला हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. तो खरा भक्त खऱ्या श्रद्धेने देवाची पूजा करतो, स्वामीची पूजा करतो, मनोभावे पूजा करतो, त्याच्या पाठीशी देव सदैव उभा असतो. याचीच प्रचिती या कडव्यामधून येते. पवित्र मनाने आणि निर्मळ भावनाने श्रद्धेसहित सेवा करणाराच खरा स्वामी भक्त असतो. स्वामी अशा भक्तांना नेहमी साथ देतात, संकटकाळी आपला हात देतात. त्यामुळं निस्वार्थ भावाने स्वामीची सेवा करावी, भक्ती करावी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामी या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेरे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जा घेई राहती. तर पंचमहाभूते ब्रह्मांड म्हणजे काय, तर या जगात आपले स्वामीच आहेत. स्वामीच्या नामजपाने तुमची वाईट कर्मे नाहीशी होतात. त्यांच्या सेवेचे, त्यांच्या भक्तीचे तुम्हाला फळ निश्चितपणाने मिळते. मनोभावाने सेवा केलेल्या सेवेने स्वामीची प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. स्वामींनी एकदा आपल्या भक्ताचा हात धरला तर तो कधीच सोडत नाही. आणि म्हणून आमच्या कॉलनीमध्ये जेव्हा आम्ही स्वामीची आरती करतो तेव्हा 250, 300, 400, 500च्या जवळपास सेवेकरी येतात आणि प्रत्येक सेवेकऱ्यांना म्हणजे स्वामी शक्तीची, स्वामीच्या श्रद्धेची आणि स्वामीच्या जी साथ आहे सेवेकऱ्यावरती त्याची अनुभूती अनेकांना आलेली आहे. आणि असा हा जो तारक मंत्र आहे, ह्या तारक मंत्राच्या माध्यमातून निश्चितपणाने सेवेकरांना बळ येतं आणि तारक मंत्र म्हणत असताना आपलं एवढं मन भरून येतं की जणू काही स्वामी आपल्यासोबतच आहेत, आपल्या हृदयात आहेत, अशी प्रचिती प्रत्येक सेवेकराला येते. श्री स्वामी समर्थ.